मोठा मोठा वर काढा.
ओहो
नाही धुतला.
नमस्कार भावांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, आज आम्ही लाव भाळा लावू का. भाळा म्हणजे आता आम्ही नदीवर इलेले आहो. तुमका माझेच असतात म्हणजे झाळा असता, तर नदी का आम्ही आता लावणार आहोत. तर चला मग तुमका दाखवतोय पोर काय करतात ते खाली. बघू शकता, ही समोर आपली नदी आहे आणि इकडे आपले पोर खाली भाळा लावतात. 20-25 पोर आहेत, बघू शकतास. भावांनो, आम्ही ह्याच भाळा आता लावणार, रात्री उठवणार आणि सकाळी रापण करणार. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आवडले तर लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. तर भावांनो, माका पोरांनी खूट खाली फेकूक लावलेले आहेत. अरे जड होत.
जडत वलेत ते. दे. हाय. अरे बुडलो.
तर भावांनो, बघू शकतास पाणी उंच हा. एवढा पाणी हा. तो बघा आमचं इकडे मग माका वडी घेऊन इलेलो हा. आता मी वडीच जातोय. अच्छा. तर भावांनो, आता आम्ही वडे दिलेले आहो. हो बघा आमचा ड्रायव्हर रुगू. पाणी काही सुकलेलं नाही हा, त्याच्यामुळे जरा लावूक टाइम जाता.
फिरत राहा गोल गोल.
भावांनो, या झाडा असता तर आपल्या खाली बसूचा आणि पाणी भरला रात्री की मग वरती आम्ही उकलणार आणि मग सकाळी रापण करणार. तर म्हावरा किती भेटता मग तर दाखवते तुमका. भावांनो, हे बघा असे खूट घालचे लागतात, म्हणजे चांगले आतमध्ये रुपक हवे तर ते रात्री आपल्याक चांगला, म्हणजे त्या कुठं रात्री उभा राहूचा लागता. आता मी वडी घेऊन खै सरी लावते, काय ते काम नव्हता म्हणून मी वडी घेऊन जरा पुढे गेला.
हे गेलो.
एकदम लाव.
ए साहिल.
तुम्ही काय करू?
साहिल, कुठ किती आहे आतमध्ये?
अरे दगड दगड उतर रे हो, म्हणून जायत नाही ना.
हा, टाका जोरा जाऊ लवकर.
नाही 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 होय.
गाऊन येऊ बघा, आपल्या मासो भेटलो. अर्थ गेलो तो पाण्यात आता भेटत नाही. हे बघा, टोळ भेटली हा.